गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. कुठं कुठं सकाळी सकाळी पावसाची सुरुवात आहे. तिकडं आत्या देव पुंजत्यात, फुलं गोळा करतात रोजची रोज ताजी ताजी. आणि कसं गै वराटते का ग म्हणते, अजून माझ्याकडं आली नाही. पाऊस येतोय म्हणून घरात बसली बाई का. तुझ्याकडेच यायचंय बाया, थम नको वरडू. चहा बी पिऊ दे वाईट माणसाला. आंघोळ इकडं आंघोळ पांघोळ झाली, चूल पेटत नाही बाहेरची, त्याच्यामुळे सगळं घरातल्या चुलीव सरपण आणावं लागतं या. आणि 8 दिवस झालं हा रोज पाऊस आहे, कसला आबाळ आले. आणि वरण ही पक्षी चिव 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 चिव, असं निसर्गरम्य वातावरण सांगा तरी निम्मी अर्धी झाडं पडली, सुकून गेली. असं मस्त वातावरण झालंय, मस्त छान छान. आली बया. आणि चुलीवरचा चहा. चहा तू म्हणता उशिरा चाललाय, मला माहिती आहे तू माझीच वाट बघती या, पण अर्धा तास काय नाही तुला. धार ही काढल्याशिवाय ही झाल्याशिवाय तुला दूध नाही आणि काय नाही. मग तिकडं गाय पण वराटती या. आणि तू म्हणता चहा चुलीवरती का म्हणून लागात लागा आत्ताच गॅस संपलाय. पण आता लगे लगे तरी कुठं जायचं भरून आणाय. मग आता 11 वाजता बापू जातील काटेवाडीला, आम्हाला काटेवाडीचा गॅस आहे, तिथून भरून आणतो आम्ही लगेच जाऊन. छान असा आलं टाकलेला चुलीवरचा चहा सगळ्यांनी गरमा गरम सकाळी सकाळी पावसा पाण्याचं प्यायला या मस्तपैकी. आणि तुला पण दूध ठेवायचंय, थोड्या वेळ तू आराम कर, जा तिथं आतमध्ये जा, गार लागते, जा जा जाती का कसं, जा, दूध देणार नाही मग, नाही गेल्यावर तिकडं जा, गार लागते पळ जा. चहा उकाळतो इथं वर छान पे, हा जा जा तिथं बस, आज जाऊन बस, गार लागतंय, दूध देणार नाही, जा लवकर. काय म्हणताय, या इकडं आतमध्ये येऊन बोला, तुम्ही आतमध्ये येऊन बोला, काय म्हणताय? त्या काहीतरी बाहेर म्हणतात गुरुवार आणतात. स्वयंपाकाची तयारी करायची, चूल पेटली काय,
वासरू का तिकडं बांधलं
ती खुटी उपाटली होती रात्री दिसाना अंधारात, म्हणून तिथं बांधलं होतं ते.
असं बरोबर.
आता काय करू मग, लाईट नसल्यामुळं किती गोळ होतोय, तुम्ही तर बघताय ना, दिसतंय का काय जवळचं काय दिसाना.
मला वाटलं सुटलंय ते. ओके. पाणी कसलं आहे ग?
चांगलंच घेतलं होतं प्यायसाठी मी, चहा प्यावं म्हणलं आधी पडदेशी, मग तिकडंच जायचंय, मग त्यांचंच बघायचंय तासभर.
मला तर लय चहा लागतो लवकर, पण माझी बोंड जिरली आता.
चिका चिकन असू द्या, तुम्ही पण या चुलीचा गरमागरम चहा प्यायला सकाळी सकाळी. गुड मॉर्निंग सगळ्यांना.
आमचं किती बघा की गोड्यात गोड, वांद्यात वांद.
गॅस संपला सांगितलं की मी त्यांना.
गॅस तर संपला.
आता तुमच्या बरोबर सगळं शेअर करतो म्हणून ही पण सांगितलं नाही म्हणतात हो.
चहा पाणी जर प्यायचं म्हणलं तर कवा ही गुराळ पेटायचं आणि कवा चहा प्यायचा.
असाच प्यायचा त्या.
आता बापूला सकाळ सकाळ गॅस आणायला लावावं लागल, नाहीतर लय जर पाऊस सांगितलाय आपण चहाचं बिनबिगर स्वयंपाकाचं उपाशी राहू.
नाही राहत आत्या, नका लई टेन्शन घेऊ.
आणि आता गोटम सगळीशी न्यावं लागल.
कसला चहाची वाफ बघा, थंडी सुटायला लागली की अगं असं वाफ चलती बर्फ हो का.
हा, काम करून करून दमलं. थांबा, तुम्हाला चहा देते अजून, थांबा.
सरपणाला काय कमी आहे का? लाकड तोडायची, मी आणायची गाड्या.
हात गेला की माझा नाही नाही, हात माझा दमून गेला की तोडून तोडून तुम्ही एक लाकूड तोडत नाही, कमीला काय करायचं?
अगं तुला पोर पोर तुझ्या हत्तीवणी तिला का आणि माझ्या मला म्हणते ते तपले नवरा बायको करते ते लय काळजी करीत जाऊ नको.
आता एक कसं आपल्याला
नाही सारखं मोर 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 म्हणल्यावर माणूस जीव घेतो. हो हो होय रेश्मा.
हो नाही तुमचं नाही काही चुकत, बरोबर आहे. सकाळ सकाळ प्या आता चहा.
हा थिर राहायचं थिर
होय आत्या.
चहा प्या आता ग बघा.
बर का, माघारी घ्यायची आपलं पद्धतशीर राहायचं समद्यांनी, काय म्हणायचं नाही कोणाला. आ गोड बोलून आपलं खायचं.
कमी मग सरपण लय, पण हिथं आणून ठेवलं तरी येईन ना.
अग येत या काय नाही काळजी काय त्याच्या सरपणासाठी तर तुम्हाला इथं तळ्यात आणलंय म्या.
कसं येईन? आपण तर कशाला टाका लावित नाही म्हणल्यावर कसं येईन?
हम्म? पहिलंच मी म्हणत होतो चला सरपणाला तुम्हाला कमी नाही पडून देत, कशाला नाही, फक्त तुम्ही थिर राहा, मस्त राहायचं थिर.
म्हणून तर लाईट आहे तर पाणी नाही, पाणी आहे तर लाईट नाही.
हा नका का नसा ना काय नाही, पहिले लाईटीच होत्या का? हा? आपल्या चिमण्या
पहिलं
4 दिवस झाला आम्ही बिगर
लावायचे, राखेलवर चिमण्या लावायची.
होय, आता रॉकेल नाही, आता रॉकेल बंद केलंय सरकारने.
4 दिवस झालं लाईट नाही तर बरीनाथ सुद्धा की लाईट नाही होय.
होय
अरे लाईटीनं मी काय म्हणतोय ऐक,
हिरीत पाणी मोटार जोडीनात
हिर
लाईटीनं आणि ही डोळं गेलं माणसांचं, लबाड नाही बोलत.
लाईटीने
पहिलं दसकाट होती एवढं मोबाईलचं जा.
आणि ती मोबाईल कशाला वापरताय?
मी काय बोलतोय, मी काय बोलतोय ऐक,
उठल्यापासून बघत बसते इथं लोकाला शिकवायचं ज्ञान.
माझं पुरं होऊ दे.
थांबा. हा
पहिले लोक जे आहेत ते अजून सुया वावते, ती 80-90 वर्ष झालं तरी सुई.
हा,
आता ज्यांना बारक्यांना दिसाना हो मोबाईलच सारखा पुढं नाही.
कशामुळं? मी म्हणलं लाईटीचा आणि डोळ्यांचा काही संबंध आहे.
आणि थेर राहावा काय निवांत. पहिलं होतं का का लाईट होती का दवाखानं होतं, माडग खायची हुलग्याचं की राहिलं.
आता खातान का?
खा, मला समजा आवडतं.
<laughs> हो, हुलग्याचं मार्ग करावं.
मी तुम्ही कालवण, तुम्ही काही कालवण केलं ना तरी मी नावच ठेवीत नाही आणि ठेवणार बी नाही.
जेवतच नाही फक्त एवढं करता.
हा
त्या दिवशी जेवतच नाही तुम्ही, वडापाव खाया डायरेक्ट.
<laughs> नाही नाही
अहो खरं सांगते मी, एक तर ह्यांचं गुण घ्यावा तेवढं इथं आणि सोडावं तेवढं इथं.
सांगते
असं आहे की माणसाला कसंच बोलून देणार नाही तर.
आता काय बोललो मी? खरं बोललं की राग येतो.
हो बर, चहा गार झाला प्या आता, असू द्या.
असू द्या, गारच पाहिजे आपला पदशीर राहा आणि सुखी रागाड्या समजी आका काका मामा समजे पोरी सोरींनो काय नाही.
पावसाचं काय सांगितलं नाही दोन चार शब्द? होय, पावसाचं काय सांगितलं नाही चार शब्द?
पावसाचं योगा ते काय निसर्ग या, आमच्याकडं नाही हा पाऊस लई, आपले जिम जिम येते या, मस्त वाटतंय हो वाईच पण व्हायना होईल जावा.
हा, आपला मोजकाच या.
अहो होईन की तुम्हाला
आताशी सुरू.
अजून 4 महिने पावसाळा चालू व्हायचा आहे 25 तारखेपासून.
हा,
आज तारीख असेल 23 का 22.
अजून 5-6 दिवस पुढे इथं एवढं का गाय
नाही,
हा काय नाही नाही नाही, निवांत राहा.
लावली त्या पावसाच्या माग? माणसाला नको नको केलंय कोणा कोणाला.
हो या चहा प्या सगळी,
आणि
बर बर.
काय नाही.
राशीनला तर इतका पाऊस आहे, आताच नको नको केलंय.
हा टाक आमच्या दोघाचा फोटो बडबडीचा.
बडबडीत <laughs> अहो बडबड करावी लागते.
सोनू घे तू पण आंघोळ करून, हो पाणी तापून ठेवलंय इथं. गार होईन ग दादी, आता स्वयंपाक करायचा आहे चुलीला सरपण नाही, स्वयंपाक वाया घालून नाही ग उपयोग.
देते मी वतून पाणी, ती तिला नाही करायची आंघोळ.
सुधी तर चला, तिकडं लयच ही चाललंय पार. अर्धा कॅमेरा फुटलाय. सकाळी सकाळी गई लयच वराटते का तर तिला गोळी ठेवायची, धार काढायची आणि सकाळी सकाळी झिमझिम पाऊस येतोय. आता हे आमचं गेट पण उघडाना, कुठं कुठं येतोय सकाळ धरून तीच चाललंय. ओ फंटा तर लयच खाली आलाय, ह्याच्यावरचा फंटा काढावाच लागतोय काय जणू. तुटलेला फंटा वरच आहे हो का. ती काय पत्र्यावरून आम्हाला खाली काढायला नाही मला नात्याला. पत्रा आहे की ह्याच्यावर, गुरं नाहीत भिजत, गुरांना त्यासाठी पत्रा केलाय हो का. पण आता ती राडा काढावा लागेल सगळा. तर त्याला असू द्या, गुड मॉर्निंग. सकाळी सकाळी हे सगळं काम करावं लागतं. आणि टप कुठं गेलाय काय जणू गोळी ठेवायला. रात्री वार हे सुटलं होतं. थांब थांब, झालंय झालंय, तुझ्याकडेच बघायचंय आता, दुसरं काही कामच करायचं नाही. चला तर म्हणले सकाळी सकाळी हा व्हिडिओ होऊनच जाऊन द्या. आणि सगळ्यांनी काहीतरी कमेंट लाईक छान छान करा. आणि कुठं कुठं सगळीकडे पाऊस येतोय ती पण सांगा. आमच्याकडे तर आहे बाबा, तुमच्याकडे कुठं आहे सांगा. मला असं वाटतंय की ऑल महाराष्ट्रात सगळीकडे पाऊस आहे, पण तरी टप झाकून ठेवला तर माणसानं काय हो लागतंय. कोण कोण तर उठलं नाही पावसामुळं, ते झालं नाही. बापूंची रात्री कपडे धुवून टाकली होती, ती पण भिजली. हेच कागदी फुलाचं झाड खूप असं हे झालं होतं वाऱ्याने, ते पण छटून हे करून असं मस्त केलंय.